हातकणंगले नगराध्यक्षपदी अर्चना जानवेकर बिनविरोध. हाळवणकर, इंगवलेंनी मोठे मन दाखवले. अर्चना जानवेकर. हातकणंगले नगरपंचायत नगराध्यक्षपदाच्या पोटनिवडणुकीत अपक्षांसह भाजपाने बिनशर्त माघार घेतल्यामुळे अर्चना जानवेकर यांच्या बिनविरोधाचा मार्ग मोकळा झाला आहे.
माघारीची मुदत संपल्यानंतर या संदर्भात अधिकृत घोषणा होईल. या निवडीनंतर महान कार्य प्रतिनिधींशी बोलताना अर्चना जानवेकर यांनी अपक्षासह भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेशराव हाळवणकर आणि ज्येष्ठ नेते अरुण इंगवले यांनी मनाचा मोठेपणा दाखवल्यामुळे माझी बिनविरोध निवड झाली. पुढील काळात आमदार सतेज पाटील, आमदार राजूबाबा आवळे, सुरेश हाळवणकर, अरुण इंगवले यांच्या मार्गदर्शनाखाली हातकणंगले शहराला दिशा मिळेल अशा पद्धतीनं काम करू असा विश्वास व्यक्त केला.
माझे पती स्वर्गीय अरुणकुमार जानवेकर यांच्या निधनानंतरची पोटनिवडणूक लागली. या निवडणुकीमध्ये आज माझा बिनविरोध म्हणून नगराध्यक्षपदी निवड झाली. याबद्दल मी जिल्ह्याचे नेते आमचे माननीय बंटी पाटील साहेब, आमचे नेते आमदार राजूभाऊ आवळे, त्याच पद्धतीनं या सर्व कामामध्ये सहकार्य करणारे भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील, कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब, खासदार जयश्री माने, भाजपचे नेते सुरेश हाळवणकर, आमदार प्रकाश आवाडे यांना, भाजप नेते अरुण इंगवले, आमचे नेते कोल्हापूरचे माजी पालकमंत्री सत्यशील बंटी पाटील साहेब, आमचे नेते लोकप्रिय आमदार राजूभाऊ आवळे, शिवसेनेचे नेते सुजित मिणचेकर, राष्ट्रवादीचे नेते राजू आवळे, नगरसेवक राजू इंगवले, आळते सरपंच अजित इंगवले, युवा नेते राहुल आवाडे दादा, माजी सरपंच अजित पाटील काका, माजी जिल्हा परिषद सदस्य शशिकांत खोत साहेब, महाविकास आघाडीचे नेते पदाधिकारी, महायुतीचे नेते व पदाधिकारी, हातकणंगले नगरपंचायतीचे सर्व नगरसेवक नगरसेविका, हातकणंगले सर्व तालीम मंडळे, सर्व ग्रामस्थ पदाधिकारी, त्याच पद्धतीनं या निवडणुकीकामी मदत करणारे आणि ज्यांनी फॉर्म भरला होता अपक्ष उमेदवार संदीप कांबळे सर, नंदादेवी कांबळे, भाजपकडून ज्यांनी उमेदवार भरले होते ती उज्ज्वला कांबळेताई, नंदादेवी चौगले, अपक्ष उमेदवार पप्पू गवळी, या सर्वांनी मला सहकार्य केलं आणि आपली आपली उमेदवारी माघार घेतली. त्याच पद्धतीनं विजय चौगले यांनी सर्व मनात मोठेपण दाखवत आपली उमेदवारी माघार घेतली. त्याबद्दल मी सर्वांचेच मनापासून आभार मानते. या पुढच्या कालावधीत या सर्वांना एकत्र घेऊन गावचा विकास साधण्याचा माझा मनोमन प्रयत्न राहील. याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा आभार.
बिनविरोध निवडीनंतर जानवेकर समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी व गुलालाची मुक्त उधळण करत जल्लोष केला. नगराध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध झाल्यानंतर सासू रमल आणि दीर अनंत यांच्यासह कुटुंबियांना अश्रू अनावर झाले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सागर पुजारी, दादा गोरे, दीपक वाडकर, बाळासाहेब वरुटे, नूर मोहम्मद मुजावर, डॉक्टर अभिजित इंगवले, गिरीश इंगवले आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, हातकणंगले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.